नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात कायम घर करून राहतात. त्यातील लक्ष्मी निवास ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. परंतु या मालिकेच्या चाहत्यासाठी एक दुःखद बातमी समोर आली आहे. या मालिकेतील जयंत म्हणजेच मेघन जाधव हा अभिनेता आता लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्यामुळे त्याने या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. हा अभिनेता अनुष्का पिंपुटकर यांच्यासोबत लग्नबंधनात अडकणार आहे आणि सध्या या दोघांच्या लग्नाची लगबग देखील पाहायला मिळत आहे. नुकतंच लक्ष्मी निवास या मालिकेतील जानकी म्हणजेच अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने मेघन आणि अनुष्का यांचे केळवण केले आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच मेघन आणि अनुष्का लग्नबंधनात अडकणार आहेत. या कारणामुळे जयंतने लक्ष्मी निवास या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यामुळे अनेक चाहते मालिका पाहणं सोडणार आहेत. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका पाहताय का आणि जयंतची भूमिका तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.